रूल्सप्रमाणे हिंसा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला. माझ्याकडनंच प्रायोरिटी होती फक्त आणि त्याच्याकडून नव्हती एवढी प्रायोरिटी. त्याची प्रायोरिटी दुसरीकडे होती. जे भाऊंनी पण मला सांगितलं, हिंट दिली 2-3 वेळा. मी घरात कोणासोबत सुद्धा स्वतःहून भांडणं केलेलं नाही आहेत. आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिली मिठी मी सूरजलाच मारली. मी प्युअर राहायचा प्रयत्न करत होतो आणि ते मलाच कुठेतरी भारी पडलं असं मला वाटतं. काही गोष्टी असं ठरवून करता येत नाही. आपण जे म्हणतो ना की आत मी गेलं की राडा घालीन किंवा हे करेन ते करेन, तर तसं होत नाहीत गोष्टी तिथे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बिग बॉसच्या घरातून काल वैभव चव्हाणची एक्झिट झाली आहे आणि आता वैभव आपल्यासोबत आहे. वैभव, महिना दीड महिना बिग बॉसच्या घरात होतास, कसा होता अनुभव आणि कसा आहेस?
Thank you so much. मी छान आहे आणि अनुभव म्हणजे खतरनाक होता एकदम. म्हणजे मला असं वाटत वाटत होतं की ठीक आहे, आतमध्ये जाऊन समजेल खूप साऱ्या गोष्टी, पण माणसं पण खतरनाक आहेत आतमध्ये. आणि ज्या काही गोष्टी घडल्या, ज्या काही गोष्टी समजल्या मला, जितका समजून घ्यायचा प्रयत्न केला मी, पण हां, जर समजल्या नाहीत म्हणूनच तर मी बाहेर आहे ॲक्च्युली. जर समजलं असतं तर मी कदाचित जिंकलोही असतो. पण ठीक आहे, लाईफ आहे. आणि छान वाटलं, पण एक्सपिरियन्स खूप छान होता. असं काहीतरी प्लॅटफॉर्म माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला भेटणं आणि सामान्य व्यक्तीला, एक गावाकडचा मुलगा येतोय वरती आणि आत्ता सुरुवात केली आहे मी. सो मला असं वाटतं की त्यांनी मला चान्स दिला, हा एवढा मोठा प्लॅटफॉर्म दिला. मला खरंच भारी वाटतं आहे की मी बिग बॉसच्या घरात 1.5 महिना राहून आलो आहे आणि मस्त छान वाटलं मला एकदम.
पण वैभव, जेव्हा असं डिक्लेअर झालं ना की बारामतीचा रांगडागडी वैभव चव्हाण घरात जाणार, तेव्हा असं वाटलेलं की खूप धुमाकूळ घालणार, खूप चांगलं होणार, पण कुठेतरी वैभव वीक दिसला घरामध्ये, तर त्याबद्दल काय सांगशील?
नाही, नक्कीच मला माझं पण तेच म्हणणं आहे की ऑब्व्हियसली मला पण काही गोष्टी असं ठरवून करता येत नाही. आपण जे म्हणतो ना की आत मी गेलं की राडा घालीन किंवा हे करेन ते करेन, तर तसं होत नाहीत गोष्टी तिथे. कारण की तिथे आपला माइंडसेट थोडासा चेंज होत राहतो आणि लोकं जसे असतात त्या प्रमाणे आपल्याला वागावं लागतं. पण याचा अर्थ असा नाही आहे की वीक पडलो मी. स्ट्रॉंग राहायचा प्रयत्न करत होतो, पण काही गोष्टी हातात नव्हत्या माझ्या, ज्या की गेमच्या अगेन्स्ट जाऊ शकल्या असत्या. कारण की माझं टेम्परामेंट थोडंसं हाय आहे आणि मी तो कंट्रोल करायच्या नादात माझा गेम वीक पडला, ते मीही मान्य करतो. पण प्रयत्न चालू होते माझे काही ठिकाणी, पण तो दिसत नव्हते. कारण की आपल्याला दिसताना एकच तास दिसतो आणि आतमध्ये जे काही गोष्टी घडतात किंवा डिस्कशन घडतात तर त्यामध्ये ह्या गोष्टी दिसत नाहीत. पण ठीक आहे, प्रयत्न करत होतो मी, पण नक्कीच थोडंसं वीक पडलो, मला पण मान्य आहे ते. आणि लोकं जे म्हणतायत की बाबा कुठेतरी वीक पडला किंवा काय, तर ऑब्व्हियसली लोकं म्हणतायत म्हणजे कुठेतरी असेल तसं. लोकं काही खोटं बोलणार नाहीत. पण ठीक आहे, चालायचं, बघूया.
अगदीच वैभव, पण ना कुठेतरी तुला सुद्धा असं वाटतं का की गेमपेक्षा मैत्री जास्त प्रायोरिटाईज केलीस तू? कारण बरेच असं झालं की तू दिसलास तो फक्त अरबाजसोबत, तू इंडिव्हिज्युअली फार कमी दिसतास. त्यामुळे आता तू सोशल मीडिया जेव्हा बघशील तेव्हा तुलाही कळेल की आता वैभव पटेल असं सुद्धा म्हटलं जाते, तर यावर तुझी काय प्रतिक्रिया आहे?
नाही, फक्त मैत्री असं नाही आहे. ऑब्व्हियसली मैत्री थोडीफार होती, नाही असं म्हणणार नाही मी. पण ती कुठेतरी ओव्हरपॉवर झाली माझ्यावरती, नक्कीच मी म्हणेन. आणि माझा गेम दिसत नव्हता हे मला भाऊच्या धक्क्यावरती पण 2-3 वेळा सांगण्यात आलं आणि त्याची मला खंत पण वाटत होती. मी प्रयत्न पण करत होते कुठेतरी गोष्टी जरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने जातील, पण त्या जात नव्हत्या कसंही प्रयत्न करून. त्यामुळं मला शांत राहायला लागलं काही ठिकाणी. नक्कीच त्या गोष्टी ओव्हरपॉवर झाल्या ज्या की नव्हत्या व्हायला पाहिजे माझ्याकडून. पण वीक पडला थोडासा गेम मैत्रीच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे. पण <clears throat> ठीक आहे, म्हणजे ज्या काही गोष्टी लोकं म्हणतायत, पण म्हणजे मला तर हे असं नाव जोडणं किंवा हे पटत नाही, कारण की मी कधी कोणाला असं माणूस म्हणून तो वेगळा आहे, मी वेगळा आहे, की त्याचं बिहेवियर वेगळं आहे, माझं बिहेवियर वेगळं आहे, त्याचं बोलण्याची पद्धत वेगळी, माझी वेगळी, राहण्याची पद्धत वेगळी, माझी वेगळी आहे. तर हे असं एकत्र नाव जोडणं वगैरे हे तर मला नाही पटत, <laughs> बट ऑब्वियस. पण नक्कीच तो पूर्णपणे वेगळा आहे, मी पूर्णपणे वेगळा आहे आणि माणूस म्हणून मी कसं आहे ते महत्त्वाचं आहे. बाकी तर ऑब्व्हियसली जनतेच्या हातात असतं काय म्हणायचं आहे काय नाही, त्यांना पूर्ण हक्क आहे जे काय म्हणतील ते.
अगदी बरोबर. पण जेव्हा आर्या आणि निकीमध्ये जे काही प्रकरण झालं तेव्हा बिग बॉसच्या घरात तर वातावरण तापलेलंच, पण बाहेर सुद्धा खूप चर्चा होती. तर याबद्दल तू एक्झॅक्टली काय सांगशील आणि तुझं मत काय त्यावर?
आता तिथे ॲक्च्युली मी होतो ज्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी घडल्या, तर तिथे मी बघितलं मी स्वतःच्या डोळ्याने काय घडलं ते, आणि माझं पण असं झालं होतं की अरे काय चाललं आहे हे म्हणून. आणि राग येणं कोणाबद्दल किंवा ज्या काही गोष्टी आहेत ते योग्य आहेत, असं काही म्हणत नाही की मी अयोग्य आहे किंवा काय. राग तर सगळ्यांनाच येत होता, कोणी त्या हीट ऑफ the मोमेंटमध्ये बोलून जातं काही किंवा काही गोष्टी घडतात, पण रूल्सप्रमाणे हिंसा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला. पण असं कुठेच हे म्हणत नाही की मी की पूर्णपणे कोणाची बाजू घेत नाही मी, पण बिग बॉसने जे नियम केलेले आहेत तिथं मी जरी असतो किंवा कोणीही असतं तरी त्या गोष्टीचं पालन करावंच लागलं असतं. सो मला वाटतं की बिग बॉसने जो निर्णय घेतला आहे त्यावरतीच डिसिजन झालेलं आहे. बाकी जास्त काही त्याच्यावरती मी चर्चा नाही करू शकत, कारण की योग्य अयोग्य नाही सांगू शकत मी कुठल्या गोष्टी. पण हां, त्या म्हणजे आर्याचा राग योग्य होता, तिने जे स्टँड घेत होती तिच्या विरोधात तो पण योग्य होता, आणि तिला आहे म्हणजे त्या गोष्टी कळतात तिला, नाही असं नाही.
वैभव, बिग बॉसच्या घरामध्ये दोन व्यक्तींची तुझी चांगली मैत्री झालेली पाहायला मिळाली. पहिला आहे अरबाज, जे आम्हाला वन सायडेड दिसलं आणि तुला इथे मान्य आहे. सेकंड इरिना, जे आम्हाला खूप आवडत होतं आणि तुमचा बॉन्ड पण खूप छान होता. पण इरिना आणि तुझी फक्त मैत्रीच होती की काही क्षण होते जे प्रेक्षकांना फार आवडले, तर ते मैत्री पलीकडे होतं का काही?
अ, सगळ्यात पहिल्यांदा मी अरबाजबद्दल बोलतो का नक्कीच जर तसं दिसतंय तर तसंच होतं ते, कारण की मला आतमध्ये पण जाणवत होतं की खूप माझ्याकडनंच प्रायोरिटी होती फक्त आणि त्याच्याकडून नव्हती एवढी प्रायोरिटी. त्याची प्रायोरिटी दुसरीकडे होती, जे भाऊंनी पण मला सांगितलं, हिंट दिली 2-3 वेळा आणि ते तसं घडत होतं. पण <clears throat> काही गोष्टींमध्ये मी जरी त्याला काही बोललो तरी पण तो अपोज करत नव्हता कुठल्या गोष्टींचा. आणि त्याचं आणि माझं म्हणजे असं काही नव्हतं, तो होऊन स्वतःहून कधी माझ्यासोबत भांडला नाही किंवा तो स्वतःहून कधी मला काही बोलला नाही. आणि माझा स्वभाव असा आहे की मी त्याला उगाच भांडू शकत नाही. मी घरात कोणासोबतसुद्धा स्वतःहून भांडणं केलेलं नाही आहेत की स्वतःहून कुठल्या तरी गोष्टीमध्ये पडलो आहे आणि उगाच कोणाला तरी काहीतरी बोललो आहे, असं घडलेलं नाही आहे ॲज पर माय नॉलेज की मी असं काही बोललेलं नाही आहे कोणाला. पण नक्कीच असं वाटलं की यार कुठेतरी
वापर करून घेतला असं वाटलं?
मे बी असू शकतं, माहीत नाही आता त्याचा जर गेम असेल तो खेळून आलेला आहे, मे बी तसं असू शकतं, माहीत नाही मला काय आहे नक्की. पण मी माझ्याकडनं म्हणजे असं काही दाखवलं नाही की मी पण काहीतरी गेम खेळतोय किंवा असं काही नव्हतं. माझं स्ट्रेट फॉरवर्ड होतं जे काय होतं ते, जे लोकांना दिसत होतं. अपोज केला असेल लोकांनी तर ठीक आहे, तर लोकांचं मत आहे आणि नक्कीच त्यांचं मत आहे म्हटल्यावर ते आपल्याला ते मान्य करावंच लागेल, कारण की ज्या फील्डमध्ये मी आहे तर सगळं काय आहे ते लोकांचंच आहे, ऑडियन्सचंच आहे, जनतेचंच आहे. त्यांना जे योग्य वाटतंय ते योग्य असेल, अयोग्य असेल तर अयोग्य असेल. आणि राहिलं प्रश्न इरिनाचा, तर अरे तसं नाही रे, पण नक्कीच फ्रेंडशिप आणि फ्रेंडशिपच्या पलीकडे नाही म्हणता येणार, पण फ्रेंडशिप नक्कीच खूप चांगली होती.
नाव काढताच हसू आलेलं आहे.
कारण की मी जेवढं कनेक्ट बाकीच्यांशी नाही करू शकलो तेवढं कनेक्ट तिच्यासोबत केलं मी. तिने खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या मला, समजवल्या आणि नक्कीच ती खूप हुशार होती. उलट मला तर वाटते ती राहायला पाहिजे होती घरात. खूप साऱ्या गोष्टी चेंज केल्या असतं जर ती पण ओपन अप झाली असती तर, कारण की आमच्या दोघांचा स्वभाव जवळपास सेम होता, आम्ही ओपन अप होत नव्हतो लवकर, त्याच्यामुळे आम्ही एकमेकांसोबतच जास्त गप्पा किंवा जास्त गोष्टी करत होतो. आणि तिच्यासोबत म्हणजे असं काही झालं नाही की घडवून आणलेल्या गोष्टी नव्हत्या कुठल्या, की बाबा हां चलो ह्या गोष्टी करू ते गोष्टी करू, ते होत गेल्या गोष्टी. आणि छान आमचं म्हणजे जे फ्रेंडशिपचं बॉन्ड होता तो खूप छान होता, प्युअर होता. त्यामुळे मला एक चांगलं वाटतं की बाबा आमचा प्युअर बॉन्ड असंच बाहेर पण राहावा असं माझी इच्छा आहे. सो छान वाटलं मला, म्हणजे इरिनासोबत तरी क्षण चांगले गेले माझे घरामध्ये.
अजून आणि एक बिग बॉस सुरू झाल्यापासून ना एका सदस्याची सातत्यानं चर्चा होते ती म्हणजे सूरज चव्हाण. कारण इतका मोठा त्याचा फॅन ग्रुप झालेला आहे, तर तो नेमका कसा आहे स्वभावाने घरामध्ये, कारण तू राहिलायस त्याच्यासोबत.
हो हो हो. सूरजचं झालं असं की सूरजला मी बाहेर पण भेटलेलो आहे, अगोदर पण भेटलेलो आहे, त्याच्या मूवीजच्या प्रमोशनला पण मी गेलेलो आहे. त्याची आणि माझी मैत्री आधीपासून आहे. तर ते लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की आम्ही गावाशेजारी गाव आहे आमचं. हो, आम्ही म्हणजे बारामतीचेच आहे दोघं पण आम्ही. आणि जे माझं शेती आहे, ती जे गाव आहे माझं, तर त्या शेजारचंच गाव त्याचं आहे. सो आणि आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिली मिठी मी सूरजलाच मारली. मला माहिती आहे की बाबा, आणि सूरज म्हणजे माझ्या हक्काचा माणूस आहे. मी भांडणं किंवा जे काही झालं ते लोकांनी एक वेगळ्या पद्धतीने घेतलं, मे बी घेतलं असेल, पण ते घरचा माणूस कसा असतो, भांडणं झाले तरी बाबा 5 मिनिटांनी आपण लगेच मिठी मारतो, तसं आमचं बॉन्डिंग होतं. त्याच्याबद्दल माझ्या मनात काही वाईट नाही आहे आणि त्याच्या मनातही माझ्याबद्दल काही वाईट नाही आहे. जेवढा तो साधा आहे ना, तेवढा तो तसा बाहेर पण साधा आहे, आतमध्ये पण तेवढाच साधा मुलगा आहे तो. त्याला जे सपोर्ट करणारे लोकं आहेत तर ते ॲक्च्युअलमध्ये मला वाटतं ते खूप प्युअर सपोर्टर्स आहेत. मी पण प्रयत्न केला त्या सोबत उभा राहायचा, पण काही ग्रुपिझम वगैरे झाल्यामुळे काही गोष्टी त्या घडत नव्हत्या तशा. पण
पण मग कुठेतरी अरबाजऐवजी जर सूरजशी मैत्री केली असती तर चांगलं झालं असतं असं वाटतं का?
हां, सूरजसोबत मैत्री करावी असं नव्हतं. माझी मैत्री ऑलरेडी होती त्यासोबत. म्हणजे जिथं काही गोष्टी इमोशनली घडत होत्या किंवा जिथे असं वाटत होतं की अरे ह्याला काही गोष्टी कळत नाही आहेत, तर मी त्यासोबत असायचो. ते दिसतंय नाही दिसतंय मला माहीत नाही की बाहेर दिसतंय नाही दिसतंय. आम्ही टी शर्ट्स एक्सचेंज करायचो एकमेकांचे. मी त्याला म्हणजे नाही का लहान भावासारखंच ट्रीट केलं मी त्याला. हां, आमचे भांडणं झाले, पण ते भांडणं असे पर्सनल नव्हते कुठल्या गोष्टीच्या. आता ते दुसऱ्या का काहीतरी टास्कमध्ये ते पाय ओढाओढी झाली. आता माझ्या पायाचं ऑपरेशन झाल्यामुळे मला माहिती आहे की माझा पाय किती इम्पॉर्टंट आहे. तर ते त्याला मी म्हटलं होतं की पाय ओढू नको किंवा आता तिथे सूरज नसतं दुसरं कोणी जरी असतं ना तरी माझी रिॲक्शन हीच आली असती, कारण की मला पायाचं काळजी घ्यायची आहे, दुसरं कोणी येणार नाही माझ्या पायाची काळजी घ्यायला. सो माझ्या पायाचे एक तर 5 ऑपरेशन झालेत, मला माहिती आहे मी कसे टास्क करत होतो किंवा काय करत होतो, किती ताकद लावायची, मला माहिती आहे की बाबा कुठं थांबायचं आहे आपल्याला, किंवा कारण की अभिजितचं बघतोय आपण, त्याचा पाय ट्विस्ट झाला आणि तो टास्कमध्ये जास्त करून संचालन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतोय, तर तो एक प्रॉब्लेमॅटिक होतं, कारण त्यामुळे मला सूरजवरती जरा थोडंसं वादावाद झाली, पण मी लगेच क्लिअर केलं. कारण आणि येताना पण आत्ता मी त्याला लास्टला ज्यावेळेस मिठी मारली त्याला हेच म्हटलं मी की ट्रॉफी बारामतीत आली पाहिजे, कारण माझा सपोर्ट त्याला पहिल्यापासून आहे, बाहेर आल्यावरती पण राहणार आणि नक्कीच फुल ऑन सपोर्ट असणार त्याला, कारण की तो आहे यार घरातला माणूस <laughs> असल्यासारखं आहे. गावाचे असेच असतात ना, एका गावात जरी असले भांडणं जरी असले पण तो गावाच आहे माझ्या, आणि तो आपला एक फॅमिली टाईप रिलेशन असतं ना तसंच आहे त्यासोबत. असं काय त्याच्या मनात पण बाहेर आल्यावरती तुम्ही विचारू शकता, तो कधीच असं म्हणणार नाही की हे त्याचं माझी वादावाद होती. मी घरात जवळपास सगळ्यांबरोबर चांगलं राहायचा प्रयत्न केला. मला माहीत नाही आता सगळ्यांचं कसं गेम आहे किंवा काय आहे, पण मी प्युअर राहायचा प्रयत्न करत होतो आणि ते मलाच कुठेतरी भारी पडलं असं मला वाटतंय. पण सूरजला नक्कीच फुल ऑन सपोर्ट आहे माझ्याकडून आणि मला असं वाटतं की जर तो ट्रॉफी जिंकत असेल ना तर मी त्याला घ्यायला जाईन.
एक शेवटचा प्रश्न, वाईल्ड कार्ड म्हणून तुझे जे कोणी आता बाहेर कलाकार मित्र आहेत त्यापैकी कोणत्या कलाकाराने जावं असं तुला वाटतं?
वाईल्ड कार्डमधून मला वाटतं नाही नाही, मलाच पाठवा जरा, मी गेम चेंज करू शकतो.
अनुमान पण चालू शकतो.
<laughs> काही गोष्टी बाहेर आल्यावरती कळाल्या की बाबा कसं असतं, काय असतं. ऑब्व्हियसली फर्स्ट टाईम होतं माझं. काही लोक ऑलरेडी खेळून आलेले आहेत किंवा त्यांना माहिती आहे. तर मला असं वाटतं की जर आता मी तसं म्हणू शकत नाही की मलाच पाठव म्हणून, पण ठीक आहे. जे काही चाललं आहे ते योग्यच चाललं आहे. बिग बॉस पण काही R&D, हां, रिसर्च करूनच सगळ्या गोष्टी करत असतात. सो त्यांना जे पटेल ते ते करतील. बघूया.
अगदीच thank you so much. खूप छान वाटलं गप्पा मारून आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you so much.